एक कविता माझ्या प्रिय मैत्रिणींनो तुमच्यासाठी. अगं शिकली सवरलीस, मग थांबलीस का? जा उठ आणि घे उंच भरारी, कारण आज नाही तर पुन्हा कधीच नाही. काय सांगतेस आरशासमोर स्वतःच्याच प्रतिबिंबाला? ओळख तुझ्यातल्या तुला आणि कृतीला लाग, कारण आज नाही तर पुन्हा कधीच नाही. काय म्हणतील लोक, काय म्हणेल समाज, किती दिवस त्यांचाच विचार करशील? दे सोडून सगळे किंतु परंतु, कारण आज नाही तर पुन्हा कधीच नाही. साथ महत्त्वाची आहे जोडीदाराची, कारण दोन चाकं आहात तुम्ही संसाराची. देताय ना ते साथ? मग आता थांबू नको, कारण आज नाही तर पुन्हा कधीच नाही. कारण आज नाही तर पुन्हा कधीच नाही.